नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
झाल्यानंतर रवींद्र चव्हाण साहेबांना फोन केला होता. ते 27 तारखेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. ते म्हणाले, मी 28 पासून पुढे इथे येणार आहे, तर मी बारला व्हिजिट द्यायला येणार आहे. तर एक कन्फर्म माझी पण असेल असं मी कन्फर्म करतो आणि आपल्याला सांगतो. आपण एकदा साहेबांना बोलवून त्यांचा मात्र मान सन्मान करूया, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आताच आपल्या विविध परबत साहेबांनी जे एक शब्द वापरला आहे की आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती तो आनंद दिसतोय, खरंच सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय.
है और आपका साथ सहकार हमें आखिरी तक नाना मिलता रहेगा, ऐसी हम उम्मीद रखते हैं कि जब तक नाना बोलेंगे, नाना अभी आया है तो नाना आया है तो उनको जल्दी जाना, उनको विनंती की है। लेकिन मैं कोशिश करूंगा कि कार्यक्रम शुरुआत होते ही सबसे पहले हम नाना का स्वागत और उनका मार्गदर्शन लेंगे। साहेब बसा ना. संग्राम.
ते सध्या उपस्थित असलेले आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर आदरणीय राजू पाटील नाना आणि आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय कोष्टी साहेब यांचे आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात येथे स्वागत करूया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आपण ज्या मागणीच्या प्रतीक्षेत होतो ती आज झालेली आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर हा एक पहिला टप्पा आहे. अजून बरेचसे टप्पे हा पुढे आपल्याला अकम्प्लिश करायचे आहेत, अजून आपल्याला पुढे जायचं आहे. कारण आपली जोपर्यंत सुसज्ज अशी इमारत होत नाही तोपर्यंत आपल्याला स्वस्थ राहून चालणार नाही. केवळ एक टप्पा जो आहे जमिनीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि मला दिसतंय की आनंदाचे डोही, आनंदाचे तरंग, म्हणजे सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत आहे. आपल्याला सगळ्यांना खूप बरं वाटलेलं आहे. आपण काल छोटीखानी एक प्रेस कॉन्फरन्स सुद्धा केली, त्यामध्ये अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि ह्या भावना ज्या आहेत त्या सगळ्या वकिलांच्या वतीनं व्यक्त केलेल्या आहेत. सगळ्यांची अशी इच्छा होती की आपल्यासाठी एक सुसज्ज अशी इमारत व्हावी. कारण आता जेव्हा नाना आले तेव्हा नाना सुद्धा ही बैठक व्यवस्था बघून एकदम वैतागले की बाबा हे काय आहे. आश्चर्य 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 वाटलं, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांचे भाव मी ओळखले की बाबा हे काय, कसे वकील काम करत आहेत. तर ही भावना जी आहे ती केवळ वकिलांची नाही तर वसईतील समस्त नागरिकांची आहे, इकडच्या राज्यकर्त्यांची, सगळ्यांची आहे. आणि मला आशा आहे की आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आपल्या वसई तालुक्यामध्ये कोर्टाची जी आहे ती अतिशय सुंदर आणि सुसज्ज अशी इमारत लवकरात लवकर बांधण्यात येईल, त्याबद्दल अजिबात शंका नाही. ह्या ठिकाणी नाना आहेत, नानाला लवकर जायचं आहे. कार्यक्रमाला औपचारिक सुरुवात करताना मी आपल्या बारचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय फर्नांडिस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या ह्या ठिकाणी उपस्थित नानांना या ठिकाणी स्वागत करावं.
या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की नाना आपल्या आंदोलनाच्या वेळेस साहेबांनी आता सांगितलं की जवळजवळ 4 ते 5 तास ते आपल्या बरोबर होते आणि आपल्या सर्वांना त्यांनी इथे प्रोत्साहित केलेलं आहे. नानांची आपल्याला पुढे सुद्धा भरपूर गरज भासणार आहे आणि नाना नेहमी सगळ्यांसोबत असतात. जेथे अडचण असते तिथे नाना पहिले पोहोचतात असे आपण ऐकून आहोत आणि नाना आज सुद्धा पहिले पोहोचले, ह्यावरून कळतं की ते नाना जे आहे ते किती प्रेम आहे त्यांचं वकिलावरती. ह्या ठिकाणी आपले तहसीलदार कोष्टी साहेब हजर आहेत. मी साधना मॅडमना विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं ह्या ठिकाणी औपचारिक असं स्वागत करायचं. जोरदार टाळ्या मारायच्या आहेत. आदरणीय कोष्टी साहेब, तहसीलदार वसई.
आताच आपले विविध परगत साहेबांनी जे एक शब्द वापरलाय की आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती तो आनंद दिसतोय. खरंच सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, कारण तुमचा इतक्या वर्षांचा जो काही संघर्ष होता किंवा लढा होता तो आता कुठेतरी प्रत्यक्षात उतरताना आपल्याला दिसतोय. त्याचं पहिलं पाऊल जे आहे ते सगळ्यात मोठं जो टास्क होता की जमीन मिळणं, कारण वसई तालुक्यामध्ये एवढी चांगली जमीन उपलब्ध होणं फार अवघड होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आचोळीमध्ये सर्वे नंबर 6 मध्ये याबाबत कोर्टाचं आरक्षण आपण टाकलेलं होतं, परंतु सगळ्याच दृष्टिकोनातून ती जागा जरी योग्य असली तरी आपला हा कोर्ट सोडून पुन्हा त्या आचोळीला जाऊन तिथे जाऊन पुन्हा कोर्टचं काम करणं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये थोडी अडचणीचा भाग होता. पण आपण आपला नाईलाज होता, कारण तीच जागा त्यावेळेस योग्य होती, त्याच्यामुळे आपण ती जागा सजेस्ट केलेली होती. त्याच्यानंतर दिवाणमधली काही जागा आपण बघितली, उमेळ्यातली पण जागा बघितली, परंतु आरक्षण मात्र सर्वे नंबर 6 इथलंच आपल्याला देऊ केलेलं होतं. या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देखील पालघरला आले होते. त्यावेळेस आमची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये ज्यावेळेस ठरलं किंवा आम्हाला कळालं की एकूण 17 माळ्याची ही नवीन इमारत असणार आहे आणि त्यासाठी चांगली जागा आपल्याला पाहिजे, तर त्या सगळ्या दृष्टीने विचार करता जिथे आता आमचं प्रांत साहेबांचं कार्यालय आहे ती सगळ्या सोयीने युक्त जागा होती, कारण हे न्यायालय देखील जवळ, तहसील ऑफिस जवळ, पुन्हा SDO office देखील जवळ आणि त्याच वेळी तिथे सुसज्ज अशी न्यायालयाची इमारत होणं हे सगळ्यांना अपेक्षित होतं. आणि त्याप्रमाणे काल जो काही शासन निर्णय आलेला आहे, जे ज्ञापन आलेलं आहे, त्याच्यानुसार आपल्याला ती जागा शासनाने देऊ केलेली आहे. आता जसं आता परगोज साहेब बोलले की जी आपल्या आता नावावरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याच्या पुढच्या ज्या काही प्रोसेस आहेत त्या लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. माझ्या स्तरावरतून जे काही मला करता येण्यासारखं आहे ते आम्ही तात्काळ करून देऊ. प्रॉपर्टी कार्ड असल्यामुळे डेप्युटी कडनं टक्के होणं अपेक्षित आहे. तत्पूर्वी ती जागा हँडओव्हर करण्यासाठी महसूल वन विभागाला निर्देश दिलेले आहेत. आपण जर ते ज्ञापन व्यवस्थित वाचलं तर त्याच्यात लक्षात येईल की महसूल आणि वन विभागाने ती जागा हस्तांतरित करून ती द्यायची आहे. तर ती देखील मंत्रालय स्तरावरतीच आहे. जो पाठपुरावा आता आपण केलात, आपल्यापैकी काही लोकांनी तिथे जाऊन जर तो पाठपुरावा केला तर निश्चितच काही थोडक्या दिवसामध्ये ही जागा आपल्याकडे हस्तांतरित होईल आणि त्याचं एस्टिमेट वगैरे तर सगळं तयारच होतं आणि ते तयार असेलच पुढे गेलेलं होतं. आपल्यापैकी काही जनता दरबाराच्या नंतर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आदरणीय आपले 133 वसई विधानसभेचे विद्यमान आमदार हितेंद्र ठाकूर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झालेली होती आणि आपण सगळ्या बारचे जवळजवळ 3-4 बारचे लोक एकत्र येऊन त्यांना निवेदन दिल्यानंतर आज हे एवढं फास्ट काम अगदी आचारसंहिता लागू व्हायच्या आधी आपल्याला हे ज्ञापन येऊन ही जागा आपल्या म्हणजे न्यायालयाच्या ताब्यात देण्याच्या संदर्भातला आदेश प्राप्त झालेले आहेत. तर त्या अनुषंगाने पुढची जी कारवाई आहे ती देखील या मोजक्या आचारसंहिता लागू व्हायच्या आतमध्येच जर झाली तर प्रॉपर्टी कार्ड देखील आपल्या नावाने येईल आणि त्याचं काम जे आहे ते तात्काळ सुरू होईल. ते एस्टिमेट वगैरे तर ऑलरेडी गेलेलंच आहे. तर काल मी आमच्या आदरणीय उपविभागीय साहेबांशी काल बोलत होतो, त्यावेळेस चर्चा झाली. तर त्यात त्यांचं कार्यालय जे आहे आणि गेस्ट हाऊस हे सर्वे नंबर 6 मध्ये प्रस्तावित केलेलं आहे त्या ज्ञापनामध्ये, तर त्याच्यात देखील काही बदल होईल का? कारण आपण ज्यावेळेस प्रस्ताव दिला होता त्यावेळेस गेस्ट हाऊस आणि SDOचं कार्यालय हे देखील कोपऱ्यात दाखवलेलं होतं. त्याच्यामध्ये त्या जो नकाशा किंवा जो आपण प्लॅन दिला होता त्या प्लॅन मध्ये एवढी 17 माळ्याची इमारत बांधून देखील जागा भरपूर शिल्लक राहते. त्याच्यामध्ये डीपी रोड पण आहे. त्या दोन रोडच्या त्या साईडला किंवा या साईडला जिथे आता गेस्ट हाऊस आहे, कारण आपल्याला वसई तालुक्यामध्ये शासकीय विश्रामगृह कुठेही नाही आणि जर अशा वेळी SDO साहेबांचं कार्यालय जर बाहेर गेलं दुसरीकडे तर मग आपल्याला जे काही अपेक्षित होतं त्यातलं कुठेतरी काही गोष्टी ऍडजस्टमेंट कराव्या लागतील. आपल्याला 100% ऐवजी 75% वरती समाधान मानावं लागेल, कारण आपल्यापैकी बऱ्याच लोकांना जिथे प्रांत कार्यालय जाईल तिथे त्या सुनावण्यांसाठी जावं लागेल आणि त्याच्यामुळे थोडीशी धावपळ होईल. त्याच्यामुळे आम्ही मांडतानाच मांडलेलं होतं की SDOचं कार्यालय आणि विश्रामगृह तिथंच राहावं. तर आम्ही त्या मागणीसाठी आत्ताही आग्रही आहोत. शासन स्तरावरती त्या संदर्भात जे काय अहवाल पाठवायचा असेल तो देखील आम्ही पाठवून देऊ, कारण सर्वे नंबर 6 मध्ये आपल्याला आताच 200 बेडचं आपण हॉस्पिटल तिथे मंजूर करून आणलेलं आहे. त्याच्यामुळे मुळातच तिथे जागा नाहीये आणि त्यात पुन्हा गेस्ट हाऊस, पुन्हा इथल्या जो स्टाफचा राहण्याचा प्रश्न आहे तो देखील त्याच्यामध्ये निर्णय झालेला नसल्यामुळे तो एक पार्ट राहिलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने ते देखील पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. आमच्या स्तरावरती जे काही लागेल ते आम्ही आपल्याला सर्व सहकार्य करायला तयार आहोत. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. लवकरच ही सुसज्ज इमारत या ठिकाणी उभी राहो आणि त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित प्रॅक्टिस करून तुमच्यासाठी देखील वेगवेगळे दालनं तिथे उपलब्ध व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला आपण इथे बोलवलं, तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
Vasai बार असोसिएशनच्या कार्यक्रमाकरता उपस्थित आदरणीय पाटील साहेब, आदरणीय डाबरे साहेब, माझे बंधू दिगंबर देसाई साहेब, वसई तालुक्याचे तहसीलदार साहेब, खरं सांगाल तर मी सगळ्यांचेच नाव घेऊ शकतो, सगळेच जण माझ्या जवळचे आहेत, close to my heart I can say, सगळेच जण जवळचे आहेत, त्यामुळे सगळ्यांची आता नावं घेत नाही. परंतु ह्या कार्यक्रमाकरता उपस्थित सर्व वकील बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला खरं सांगू का, हे तुमचं जे काम झालेलं आहे, म्हणजे पार्टली झालेलं आहे, त्या हे काम होण्यामागे जर कोणाचा हात असेल किंवा ज्यामुळे काम झालं असेल असं मला वाटतं, तर ते म्हणजे एका अदृश्य शक्तीने तुमचं काम झालेलं आहे. आणि ही अदृश्य शक्ती म्हणजे तुमच्या बार असोसिएशनची इच्छाशक्ती. केवळ आणि केवळ तुमच्या बार असोसिएशनच्या इच्छाशक्तीने काम झालं आहे. आम्ही सगळे नाममात्र आहोत, हे फॅक्ट आहे आणि हे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. त्यामुळे मी उगीच हवेत जाणार नाही की माझ्यामुळे काही काम झालं किंवा काय. ठीक आहे, आम्हाला प्रत्येकाचा एक छोटा छोटा रोल प्रत्येकाचा आम्हा सगळ्यांचा होता, तो आम्ही सगळ्यांनी तो रोल करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. But it was your strong perseverance because of which this thing happened. नाहीतरी शक्यच झालं नसतं, कारण तुम्ही सगळेजण ज्यावेळी एकत्र आलात आणि हा एक तुमचा जो स्पीकर आहे ना, हा एक <laughs> म्हणजे तुम्ही ठेवून द्या, जपून ठेवा. मी प्रत्येक फोटोमध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये हा माईक आणि हा फोटो बघितलाय. त्यामुळे जसे तुमची आमची आठवण राहील तशी ही आठवण म्हणून ठेवा, एक म्युझियम करा छोटंसं. सिरियसली, ह्याच्यावरनं किती लोकांचे आवाज, तुम्ही जे काय आवाज आहे ना तो लोकांपर्यंत पोहोचलाय या माईकमुळे आणि या साऊंड सिस्टममुळे तुमचा आवाज पोहोचलेला आहे. <laughs>
मला अगोदरच कळालं होतं की लागणार आहे.
तुम्ही सर्वांनी, सॉरी,
या माईकची जेव्हा जेव्हा इथे वापर केला गेला ना, तेव्हा त्याच्यातून थोड्या वेळाने <clears throat> आवाज यायचा, बॅटरी स्लो, मी विल्यमला सूचना देऊन ठेवली होती, यावेळेस कृपया जॉर्जला सांग त्याची बॅटरी इंटॅक्ट.
आज तुमच्या सगळ्यांकडे बघून बॅटरी फुल्ली चार्ज आहे असं मला वाटतं. एकदम चार्ज आहे आपली बॅटरी, काही टेन्शन नाही आणि यानंतर कायम चार्जच राहील. परंतु मित्रांनो, मला खरोखरच आज खूप आनंद होत आहे की आज आपण सगळे अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंदाच्या वातावरणात एक चांगलं काम झालं याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी जमा झालो. प्रत्येक वेळी आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, फाईट करावं लागतं, फाईट द्यावं लागतं, त्यानंतर होतं. परंतु माझा एक एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करतो की मी कॉन्फिडेंटली तुम्हाला असं सांगण्याचं कारण की हे आपलं काम होईल. आपल्या या राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आणि त्यांचा पर्सनल एक्सपिरियन्स मला आहे की त्यांनी जर एकदा शब्द दिला कुठल्याही परिस्थितीमध्ये, मग किती ऑड परिस्थिती निर्माण होते, ते काम आपलं पूर्ण करतात. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. आणि ज्यावेळी मी त्यांना भेटलो त्यांनी स्पष्ट विचारलं की साहेब, हे असं असं काम आहे, मला काम कसं होणार, काय होणार काही माहीत नाही. मी म्हटलं, साहेब, हे आमचं काम आहे, हे काम तुम्ही करणार की नाही मला खरं सांगा. त्यांनी माहिती लगेच आमच्यासमोर, माझ्यासमोर त्यांनी सेक्रेटरीना फोन लावला, काय काम आहे ते समजून घेतलं आणि त्यानंतर मला सांगितलं, संग्राम, तुझं काम 100% होणार, फक्त तुझ्या वकील बांधवांना सांग थोडंसं कंट्रोल करा म्हणावं, कुठल्याही परिस्थितीत काम होणार. मला दिगंबर देसाई दिवसातनं 4 वेळा तरी फोन करायचे, अरे फाईल इकडे पोहोचली अजून होत नाही, अरे फाईल तिकडे गेली अजून होत नाही. मी त्यांना सांगायचो तुम्ही शांत राहा, ज्यावेळी सही होईल त्याच्या 10व्या मिनिटाला मला कळणार, मी तुम्हाला फोन करणार. आणि I was regularly following up with honourable minister, his PA. मी म्हणजे उच्छादच मांडला होता, मी छळलं त्यांना, सकाळ संध्याकाळ मेसेज फोन करून त्रास दिला. पण एक आहे, I was knowing that a file was in process आणि ते आपलं काम होणार आहे. प्रश्न असा आहे की आता आपण जमीन मिळवली, प्रश्न पुढचा आहे ना, we have to look forward not back. So आता प्रश्न असा आहे की ही इमारत कशी चांगली होईल याच्यावरती मात्र लक्ष द्या. कारण मी तुम्हाला सांगतो, जागा मिळते, फंड येतात, कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट होतो, परंतु त्या बिल्डिंगचं जे काम आहे ना, ते काम जर क्वालिटी झालं नाही तर आपली एवढी सगळी तुमची सगळ्यांची मेहनत फुकट जाईल. त्यामुळे बिल्डिंगमध्ये तुम्हाला कोर्ट रूम्स कशी पाहिजेत, लॉयर्सची चेंबर्स कशीच पाहिजेत, लेडीज लॉयर्ससाठी काय काय सुविधा पाहिजेत, ह्या आत्ता आयडेंटिफाय करून ठेवा. माझा एक्सपिरियन्स आहे म्हणून मला सांगतो की आम्ही बरीच कोर्ट आम्ही त्याचं भूमिपूजन केलं आहे. येस, चांगला आर्किटेक्ट आणि तुमच्या requirement, see at the end of day लॉयर्सच्या requirements, लिटिगंट्सच्या requirements, court स्टाफचे requirement, that is more important. नाही तर बाहेरनं इमारत खूप सुंदर होते आणि आपल्याला नंतर खूप त्रास होतो. And number 2 is maintenance. Building सुंदर होते, वर्ष 2 वर्ष आपण एन्जॉय करतो त्या बिल्डिंगचा पूर्ण फ्रूट, पण त्यानंतर त्याचा मेंटेनन्सचे ज्यावेळी प्रॉब्लेम होतात ते प्रॉब्लेम मात्र खूप खूप त्रासदायक होतात. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की यानंतर तुम्ही एक कमिटी करा, मला कुठेतरी एक ॲडवायझर म्हणून रोल द्या, मी तेवढ्या पुरतंच येऊन तिकडे माझं काम करून जाईल. मला बाकी कशात इन्व्हॉल्व्ह होण्याची इच्छा नाही आहे. पण डेफिनेटली मी रवींद्र चव्हाण साहेबांशी बोलून लवकरात लवकर चांगला आर्किटेक्ट, इंजिनियर, बाकी ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत ते सगळं करण्यासाठी मी तुम्हाला सहकार्य करेन, एवढं मी तुम्हाला आज इथे प्रॉमिस करतो.
छोटा नावाचा आता च्या साठीचा हा उपक्रम असा मानला गेला आहे. वकिलांनी अर्थातच प्रयत्न केलेत, आपण सर्वांनी, सर्व पक्षांनी, सर्व पत्रकारांनी आणि ऑफकोर्स बाकीची जी नावं आतापर्यंत आली त्या सर्वांनी हे प्रयत्न केलेले आहेत. आपण आज खूप खुश आहोत, काहीतरी अचीव केलंय म्हणून. गोड लाडू लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे. हा सातबारा नावावर होणार ही सुरुवात आहे. आपलं स्वप्न आहे टोलेजंग इमारत आणि 20, 25, 30 कोर्ट्स. हे काय आज ही जागा नावावर झाली होणार आहे असं दिसतंय म्हणून आपल्या समस्या संपल्या ते नाही आहे, ही सुरुवात आहे. हा, तर आता समस्या सुरू झाल्या आहेत. समस्या आहे ना, जोश हा कंटिन्यू राहायला पाहिजे. So keep your spirit up. We have to achieve our target. All the best. Thank you.
एक मिनिट, एक मिनिट, उपस्थित सर्व मान्यवरांचे ह्या ठिकाणी मी वकील संघटनेतर्फे हार्दिक आभार मानित आहे. त्याचबरोबर काही महत्वाची लोक आहेत ज्यांचे आभार मानणं या ठिकाणी मी आवश्यक समजतो. त्यामध्ये आमचे माजी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पहिले डॉक्टर सुधीर देशपांडे साहेब, विद्यमान जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पहिले खोंगळ साहेब, आमच्या आदरणीय पालक न्यायमूर्ती गौरी गोडसे मॅडम, आमचे पीडीजे साहेब, माजी पीडीजे साहेब जस्टिस मंत्री साहेब, आमचे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पहिले माजी जस्टिस मेहरे साहेब, विद्यमान पीडीजे साहेब अगरवाल साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय रवींद्र चव्हाण PWD minister आणि पालकमंत्री जिल्हा पालघर, तालुक्याचे आमदार आदरणीय हितेंद्र ठाकूर साहेब, प्रथम महापौर आदरणीय राजू नाना पाटील, माजी खासदार राजेंद्र गावित साहेब, चव्हाण साहेबांचे PA Aniket Patwardhanji, PWD engineer Sanjay Yadavji, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, तसेच आम्हाला ह्या संघर्षामध्ये मदत करणारे सर्व मीडिया पर्सनल, त्यामध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, इलेक्ट्रिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी, सर्व राजकीय पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व सामाजिक संघटना आणि त्यांचे प्रतिनिधी, आमच्या चारही बार असोसिएशनचे ऑफिस बेअरर्स आणि प्रतिनिधी आणि आम्हाला आमच्या ह्या आंदोलनामध्ये आणि संघर्षामध्ये सहकार्य करणारे सर्व पक्षकार आणि आमचे अशील, या सर्वांचे मी वकिलांच्या वतीने आभार मानित आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी उपस्थित असलेले, आम्हाला सहकार्य करणारे सर्व आमचे राजकीय पक्षांचे पदाधिकारी, प्रतिनिधी यांचे आम्ही ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन हा हार्दिक आभार मानित आहोत. मी विनंती करतो आमच्या पदाधिकाऱ्यांना, परब मॅडम या, अल्बर्ट अल्बर्ट सर या, या.
पुढे पुढे एकेकाने
मनोज सरांना द्या, प्रत्येकांना द्यायचं. डेप्युटी कलेक्टर साहेब आहेत, त्यांनाही द्या. इकडे सगळे त्यांनाही द्या. प्रत्येकांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या या ठिकाणी आपण विशेष सन्मान. जोरदार टाळ्या द्या सर्वांसाठी. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या उपस्थितीसाठी मी आपल्या सर्वांचे आभार माने. बंधू भगिनींना विनंती आहे की ते जर आले असेल तर त्यांना आपण पुढे.
वसई कोर्टातील सर्व वकील बंधूंचा असा घरगुती असा हा कार्यक्रम आहे. आजचा सोहळा म्हणजे कालच माननीय मंत्री महोदयांनी इथल्या न्यायालयाच्या इमारत होण्यासाठीच्या प्रस्तावावर सही केली आणि त्यासाठी म्हणून या कामासाठी मंत्री महोदयांकडे पाठपुरावा करणारे गोवा आणि मुंबई बारचे अध्यक्ष माननीय संग्राम देसाई साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय नोएल डावरे, माझे मित्र देसाई साहेब, सर्व वकील बंधू भगिनींनो, की आपला देश हा एक लोकशाही देश आहे आणि या लोकशाही देशामध्ये आपल्याकडे खूप चांगल्या रीतीने आंदोलन केली जातात. या वसईमध्ये वसईच्या कोर्ट वकिलांनी मला तरी वाटते हे दुसरं आंदोलन केलं. पहिलं आंदोलन आपल्याला इथे जिल्हा न्यायालय मिळण्यासाठी आंदोलन केलेलं आणि आताचं आंदोलन की इमारत नवीन व्हावी म्हणून केलेलं आंदोलन. पहिलं आंदोलन जे होतं साहेब, ते कदाचित वकिलांच्या भल्याचं असेल, पण हे दुसरं आंदोलन जे आहे ना, ते अशिलांच्या भल्यासाठी आहे. कारण काय की कोर्टाला जागा कमी आहे, न्याय देणाऱ्या न्यायाधीशांना जागा कमी आहे, कोर्टामध्ये येणारे अशील जे आहेत त्यांना बसायला जागा नाहीये, टॉयलेटची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही आहे आणि कोर्टा न्याय द्यायला विलंब होतो. असं न्यायालयात म्हटलं जातं की न्यायालय विलंब म्हणजे न्याय ठुकरण असं आहे. आणि असं असताना वकिलांचं नुकसान काहीच नाहीये. वकिलांना तारीख पे तारीख, फीस पे फीस मिलती जाती है. पण तरी त्याचा विचार न करता वकिलांनी ही तुंबलेले जे केसेस आहेत आपल्या या वसई तालुक्यामध्ये, या कोर्टामध्ये, मला तरी वाटते एक साधारण 50,000च्या वर केसेस पेंडिंग आहेत, 65,000 केसेस पेंडिंग आहेत. म्हणजे 5,000 केसेस म्हणजे जवळजवळ 4-5 लाख अशी याच्यामध्ये गुंतलेले असावे, एक 8-9 जण तर असतातच ॲव्हरेज. आणि एवढ्या सगळ्यांच्या भल्यासाठी आपण वकील मंडळांचे आंदोलन केलं त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो. आणि माननीय संग्राम देसाई साहेब यांनी जे माननीय मंत्री महोदयांकडे जे आपल्यासाठी काम केले त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देताना वकील महोदयांना एकच विनंती करतो की पुढेही अशा चांगल्या कामासाठी चांगली इमारत व्हावी, अद्ययावत इमारत व्हावी, टेक्नॉलॉजीने युक्त अशी इमारत व्हावी, अशासाठी आपण एक वेगळी कमिटी तयार करा, तरुणांची कमिटी तयार करा की ज्यांना टेक्नॉलॉजीचं आयटीचं नॉलेज आहे, अशा प्रकारची एक कमिटी तयार करा. आणि जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये वकिलांना काही त्रास होईल हे मला माहित नाही, पण अशिलांसाठी म्हणून आपण काहीतरी योग्य असा निर्णय घ्या की अशिलांना होणारा विलंब, केसला न्यायदानाला होणारा विलंब, तिथे आल्यानंतर तासन तास उभं राहणं, उभं जागा नसणं, बस जागा नसणं किंवा टॉयलेट स्वच्छ नसणं, न्यायदान करणारे जे न्यायाधीश आहे त्यांना योग्य जागा नसणं. म्हणजे इथले बघितलं ना तुम्ही कोर्टामध्ये तर सर्व ठिकाणी तशी आहे, गठ्ठ्यावर गठ्ठे पडले असतात, कधी कधी केसेस गहाळ पण होऊन जातात, कित्येक केसेस गहाळ झाले असेल त्याची माहिती पण नसेल. हे सगळं होऊ नये, अद्ययावत व्हावं यासाठी वकील मित्रांनी प्रयत्न करायला पाहिजेत. आणि हे कोर्टाचं इमारत सुंदर व्हायला पाहिजे. इमारत सुंदर होताना आतली जी सगळी सिस्टीम जी आहे ती पण सुनियोजित असायला पाहिजे असं मला वाटते. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण ज्या प्रेमाने आणि आपुलकीने मला इथे बोलवलं, मला सन्मानित केलं त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्ष का रहने के लिए सिर्फ जुनून चाहिए, जीत पाने के लिए सिर्फ जुनून चाहिए, जिसमें उबालो ऐसा खून चाहिए, ये आसमान भी आएगा जमीन पे, बस इरादों में जीत की गूंज चाहिए. बराबर है? तो हम सब के इरादों में जीत की गूंज है और हम सब कामयाब होंगे. यह एक पट्टा पड़ा हुआ है और आगे हमें बढ़ना है. जो हमारे संग्राम देसाई साहब ने हमें कहा है उसके पीछे हम जरूर से कोशिश करेंगे. सभी महानुभावों ने जो अपना समय निकाला उन सब के लिए मैं तमाम बार की तरफ से उनका बहुत ही धन्यवाद और उनका आभार व्यक्त करता हूँ.
म्हणजे कुठं नावाचा आवाज च्या साठीचा हा उपक्रम असा मानला गेला आहे. वकिलांनी अर्थातच प्रयत्न केले, आपण सर्वांनी, सर्व पक्षांनी, सर्व पत्रकारांनी आणि ऑफकोर्स बाकीची जी नावं आतापर्यंत आली त्या सर्वांनी हे प्रयत्न केलेले आहेत. आपण आज खूप खुश आहोत, काहीतरी अचीव केलंय म्हणून. गोड लाडू लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे.
हा सातबारा नावावर होणार ही सुरुवात आहे. आपलं स्वप्न आहे टोलेजंग इमारत आणि 20, 25, 30 कोर्ट्स. हे काय आज ही जागा नावावर झाली होणार आहे असं दिसतंय म्हणून आपल्या समस्या संपल्या ते नाही आहे, ही सुरुवात आहे. हा, तर आता समस्या सुरू झाल्या आहेत. समस्या आहे ना, जोश हा कंटिन्यू राहायला पाहिजे. So keep your spirit up. We have to achieve our target. All the best. Thank you.
एक मिनिट, एक मिनिट, उपस्थित सर्व मान्यवरांचे ह्या ठिकाणी मी वकील संघटनेतर्फे हार्दिक आभार मानित आहे. त्याचबरोबर काही महत्वाची लोक आहेत ज्यांचे आभार मानणं या ठिकाणी मी आवश्यक समजतो. त्यामध्ये आमचे माजी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पहिले डॉक्टर सुधीर देशपांडे साहेब, विद्यमान जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पहिले खोंगळ साहेब, आमच्या आदरणीय पालक न्यायमूर्ती गौरी गोडसे मॅडम, आमचे पीडीजे साहेब, माजी पीडीजे साहेब जस्टिस मंत्री साहेब, आमचे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पहिले माजी जस्टिस मेहरे साहेब, विद्यमान पीडीजे साहेब अगरवाल साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय रवींद्र चव्हाण PWD minister आणि पालकमंत्री जिल्हा पालघर, तालुक्याचे आमदार आदरणीय हितेंद्र ठाकूर साहेब, प्रथम महापौर आदरणीय राजू नाना पाटील, माजी खासदार राजेंद्र गावित साहेब, चव्हाण साहेबांचे PA Aniket Patwardhanji, PWD engineer Sanjay Yadavji, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, तसेच आम्हाला ह्या संघर्षामध्ये मदत करणारे सर्व मीडिया पर्सनल, त्यामध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, इलेक्ट्रिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी, सर्व राजकीय पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व सामाजिक संघटना आणि त्यांचे प्रतिनिधी, आमच्या चारही बार असोसिएशनचे ऑफिस बेअरर्स आणि प्रतिनिधी आणि आम्हाला आमच्या ह्या आंदोलनामध्ये आणि संघर्षामध्ये सहकार्य करणारे सर्व पक्षकार आणि आमचे अशील, या सर्वांचे मी वकिलांच्या वतीने आभार मानित आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आम्हाला सहकार्य करणारे सर्व आमचे राजकीय पक्षांचे पदाधिकारी, प्रतिनिधी यांचे आम्ही ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन हा हार्दिक आभार मानित आहोत. मी विनंती करतो आमच्या पदाधिकाऱ्यांना, परब मॅडम, या, अल्बर्ट सर या, या.
पुढे पुढे एकेकाने
मनोज सरांना द्या, प्रत्येकांना द्यायचं. डेप्युटी कलेक्टर साहेब आहेत, त्यांनाही द्या, इकडे सगळे त्यांनाही द्या. प्रत्येकांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी आपण विशेष सन्मान, जोरदार टाळ्या द्या सर्वांसाठी. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या उपस्थितीसाठी मी आपल्या सर्वांचे आभार मानेन.